फुलेवाडी रिंगरोड परिसरात पत्नीला फूस लावून पळवून नेल्याचा राग मनात धरून आठ जणांच्या टोळीने महेश राजेंद्र राख याचा तलवार, एडका, फायटर आणि लोखंडी पाईपने निर्घृण खून केला. ही घटना शुक्रवारी मध्यरात्री घडली. हल्लेखोरांनी प्रथम घरावर दगडफेक आणि बियर बाटल्या फेकून दहशत निर्माण केली आणि घरात घुसून महेशवर निर्दयी हल्ला केला. गंभीर अवस्थेत सीपीआर रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी करवीर पोलीस ठाण्यात सिद्धांत शशिकांत गवळी, आदित्य शशिकांत गवळी, धीरज शर्मा, ऋषभ साळोखे मगर, मयूर कांबळे, पियुष पाटील, सद्दाम कुंडले आणि एका अनोळखी साथीदारावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राथमिक तपासानुसार आदित्य गवळी यांच्या पत्नीला महेश राख याने पळवून नेल्यामुळे सूड उगवण्यासाठी हा खून केल्याचे पोलिसांनी सांगितले असून सर्व आरोपींचा शोध सुरू आहे.